सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध चित्रकार सतिश गायकवाड यांच्या कलाकृतींचं मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये भव्य प्रदर्शन असून हे प्रदर्शन दोन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या दरम्यान असून या कलाकृतींचा आनंद घेण्यासाठी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी असं आवाहन सतिश गायकवाड यांनी केलं आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आर्वी गावचे सुपुत्र चित्रकार सतिश गायकवाड यांच्या कोंचुल्यातून साकारलेल्या निसर्ग सौंदर्याची अप्रतिम लयलूट व सांगीतिक अनुभूती देणाऱ्या चित्रकलाकृतींचे सृजनसृष्टी या नावाने चित्रप्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी मुंबई येथे सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस ते रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सकाळी अकरा ते सायंकाळी सात या वेळेत रसिक प्रेक्षकांसाठी खुले राहणार आहे. सृजनसृष्टी या चित्रप्रदर्शनाच्या निमित्तानं निसर्गातील विविध छटांचा अनुभव हुबेहूब देण्याचा व सांगीतिक ऊर्जेची अनुभूती देणाऱ्या या कलाकृतींचा त्यांचा प्रयत्न निश्चितच सुखावह आहे. आजपर्यंत त्यांच्या या चित्रांचे विविध ठिकाणी प्रदर्शने झाली आहेत. त्यांनी श्री शिवाजी विद्यालय कराड, श्री शिवाजी विद्यालय कार्वे येथे कला शिक्षक म्हणून देखील काम केलं आहे. सध्या ते श्री शिवाजी विद्यालय मसूर येथे कला शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये दोन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या या चित्र प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन देखील सतिश गायकवाड यांनी केलं आहे.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.